काही वर्षी पार्थपूर पाथरी इथून आलेली साईंची पालखी आज या ठिकाणी आलेली आहे. साईंच्या पालखीच्या पादुकांचं पूजन होऊन आता या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम अ, संपन्न होत आहे. तरी साईंची पालखी परभणी येथे आज आणखीन म्हणजे दोन दिवस पूर्ण शहरात फिरणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी अ, त्यांचं पूजन आहे आणि त्याचबरोबर आमचं हे आज अ, जवळजवळ पंधरावं वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं आज इथं हजारो भक्तांना महाप्रसादाचा लाभ मिळेल.